सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहीत आहे, पण खरी आतली स्टोरी मला माहीत आहे. तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल. त्यांनी मला आणखी काही सांगितलं ते मी इथे सांगू शकत नाही. नीलमताईंना म्हणालो मी एक पुस्तक लिहा, त्याच्यावर लिहा. ते पुस्तक लिहिणं फार अवघड होईल तुम्हाला, कारण ते अवघड काम होतं, सोपं नव्हतं, कठीण होतं ना. आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यावेळची परिस्थिती काय होती. ते आपले यांचे काय आहेत, शहाजी बापू, शहाजी बापूंचं, शहाजी बापूंच्यामुळे आसामचं पर्यटन वाढलेलं आहे. रॉयल्टी मी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तिकडच्या. खरं म्हणजे त्याच्यानंतर काही जाहिराती बघितल्या मी आणि त्याच्यावर शहाजी बापूचे ते ते डायलॉग असायचा, बरोबर ना. त्यामुळे उदय सामंत म्हणाले त्यांना, ताईंना पुस्तक लिहा, पण त्याच्यावर एक मोठा सिनेमा काढा. आणि सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहीत आहे, पण खरी आतली स्टोरी मला माहीत आहे. कारण त्यामुळे तुम्हाला काय म्हणतो आपण ते लिह script script writer script writer म्हणून तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल. आता किती ते आत खोलवर त्याच्या कंगोरे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि खरं म्हणजे गमतीचा भाग सोडा, परंतु ते जे काय आम्ही केलं ते या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं, यासाठी मला आनंद आहे. मला आठवतं मी काल परवा दादा आज कार्तिकी एकादशीची पूजा करायला गेलो होतो पांडुरंगाची, आणि ज्यावेळेस हा उठाव झाला त्याच्या अगदी लगेच आषाढी कार्तिकी होती, आषाढी एकादशी होती. आणि आषाढी एकादशीला मला तिथं पूजेचा मान मुख्यमंत्र्यांचा असतो. मी पूजा केली छानपैकी, आनंदात, अगदी समाधान वाटलं, कुटुंबासहित, सगळ्या आपल्या लोकांसहित. मला वाटलं बाहेर आल्यानंतर लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील. वारकरी दहा पंधरा लाख वारकरी, वीस लाख वारकरी आषाढीला येतात. काल पण बघितलं सात आठ लाख वारकरी होते.
पण चंद्रकांत दादा, मी बाहेर आल्यानंतर पोलीस म्हणाले तुम्ही लवकर गाडीतून आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यांनी मला आणखी काही सांगितलं ते मी इथे सांगू शकत नाही. परंतु बाहेर आल्यानंतर जी लोकं उभी होती, लाखो लोक, त्यांनी जे काही हसतमुखाने माझं स्वागत केलं आणि जो जो काही जय जयकार केला, काय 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 लोक स्वागतात बोलत होते, एकही माणूस असा नव्हता की त्याच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. मी ओळखलं की आपण घेतलेली भूमिका, आपण घेतलेला निर्णय या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलाय. हे वारकरी वारकरी कधी राजकारणामध्ये कधी पडत नसतात, पण जे खरं आहे, सत्य आहे तेच बोलत असतात. ते ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. आणि मग जे काय काम सुरू झालं ते आपण पाहिलं. मग या राज्यामध्ये रखडलेले प्रकल्प आपण पुढे नेले.